आयात उमेदवार चालणार नाही, आम्ही खपून घेणार नाही.
आयाची उमेदवारी आम्ही स्वीकारणार नाही.
आमच्या मालेगावला आम्ही एंट्री देणार नाही. इथून आपसात निघून जाणे, निसून निघून जाणे इथून आपसात.
चला चला आयात उमेदवार चालणार नाही. आयात उमेदवार चालणार नाही.
निघा निघा.
आयात उमेदवार
परिस्थिती होत असेल तर योग्य नाही.
हे काँग्रेसचे वरिष्ठ आहेत ना.
नाही, आणि मी काय म्हणतो, तुम्हाला जर उभं राहायचं नसेल तर दादांशिवाय आम्ही मी उभं राहत नाही. आणि आज पण तुमची वेळ गेलेली नाहीये. आज सुद्धा तुम्ही, मी तुम्हाला काय सांगतो, तुम्ही सरळ सांगा, आम्ही मागं सरतो.
खूप खूप प्रयत्न केले त्या माणसाने. खूप पैसे घातलं. काही ना.
आयात उमेदवार, आयात उमेदवार, आयात उमेदवार.
जर काँग्रेस
दादा माझे एक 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 दादा माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत. मी दादांची
दादांनी जरी बी स्वतःने आरती केली, दादांना सुद्धा आम्ही
यांच्या दोन शब्द ऐका ना, शांत बसा.
दादा माझे अत्यंत जवळचे मित्र आहेत. आम्ही गेले चाळीस वर्ष म्हणजे एज्युकेशनपासून चाळीस नाही, आमचं पासष्ट वय झालं तर म्हणजे वीस वर्ष सोडले तर तेव्हापासून आम्ही सगळेच बरोबर आहोत. नंबर एक. नंबर दोन, दादांना सांगितलं होतं की दिल्लीहून हा आम्हाला फोन येतो आहे, तुम्ही याच्या मागे लागा. यांनी आम्हाला बळजबरी सांगितलेलं आहे, असं होणार नाही, आमचं क्षेत्र नाही, आमचं क्षेत्र हे आमचं ते का कार्यक्षेत्र नाशिक आहे, धुळे आमचं कार्यक्षेत्र नाही. तुम्ही त्या तुम्ही दादा याच्यात नाही विचार करून करा. हा वरून लादला गेलेला निर्णय आहे.
मॅडम, आज
दादांचं दादांचं नाव मॅडमने मॅडमने स्वतः पत्र लिहून
साहेब, तुम्हाला अशी नम्र विनंती आहे, तुमचं जर खरोखर दादांवर प्रेम असेल पंचवीस तीस वर्षाचा वाया घालवू नये.
तर तुम्ही हा, तुम्ही डायरेक्ट काँग्रेस दादांना बस.
उमेदवारी मागे घ्यावी अशी नम्र विनंती सगळ्या कार्यकर्त्यांना.
तुम्ही जाहीर जाहीर माघार घ्या तुम्ही. आम्हाला उमेदवारी करायची नाही.
चालेल, शंभर टक्के सांगितलं.
हो, नाही, आम्हाला उमेदवारी करायची नाही.
आम्ही शंभर टक्के सांगणार. त्यासाठी दादांकडे आलो होतो, पण ठीक आहे, काही हरकत नाही. दादांची भेट झाली असेल अजून.
साहेबांनी दुस्मा पट्ट्यामध्ये इतकं
त्यांना माहिती आहे ना, अहो अहो त्यांना कल्पना आहे दादांच्या कामा दादांच्या कामाबद्दल त्यांना कल्पना आहे, सगळं माहिती आहे.
एक एक गोष्ट, दा, दादा आणि मी आम्ही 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 आजचे जवळचे नाही.
दादा किती वर्षापासून काम करतात हे सगळं माहिती आहे. आणि मग हे पक्षाने बळजबरी यो- योग्य नाही पक्षाने
आजचा हे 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 पहिलं गोष्ट पक्षाची त्याला एक गोष्ट कोणी
पक्षाची चूक आहे.
पक्षाने सर्वेच केला नाही की कार्यक्षेत्र शोभाताईंचं नाशिक मतदारसंघ होता. Dhule लोकसभा दादा पंधरा
हा हे पण बरोबर
तुमच्यासाठी काही नातं होतं संबंध
वर्षापासून तयारी करत होते
बरं.
नाशिकला आम्ही रात्रंदिवस तुमच्यासाठी काम करतो.
आणि धुळ्यातल्या शिंदखेडा कावेलपर्यंत
माहिती आहे ना.
शंभर टक्के आम्ही आलेलो आहे.
तुषार दादा प्रत्येक गावापर्यंत पोहोचलेले होते.
एक एक गोष्ट, दादा किंवा मी आम्ही एकमेकाच्या विरोधात कुठे आहोत किंवा
करून आलेले करून गेलेले आहे नाव.
आहेत का
आज या सेक या या सेक नाही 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 एक पाच मिनिटं, या सेकंदापर्यंत कुठे आमच्यात काही अडचण आहे किंवा वाद आहे?
मॅडम,
नाही नाही, वाद तुमचा
काही मतभेद नाही.
आणि मी आम्ही इथं का आलो, आम्ही इथं का आलो
पक्षाने चुकीचा निर्णय घेतलेला आहे.
तुम्ही फक्त पक्षाच्या हे लक्षात आणून देणं आणि
डॉक्टर साहेब,
होईल ना मग, बोलणं आहे ना, आहे ना, दहा
कुठेतरी अजून वेळ आहे तो थांबवणं, हा प्रकार थांबवला पाहिजे.
मॅडम,
कारण पक्षी पक्षी जे वरिष्ठ बसले ना, ऐका तुम्ही, ऐका आता तुम्ही.
हो
आमचं काम आहे माहिती का, कसबा पट्ट्यात माझं काम आहे.
नाही,
मी आदिवासीची जिल्हा अध्यक्ष सांगते, त्यांना परत त्याच दिवस आणायचे का, बीजेपीचे दिवस आणायचे का, या सांगा मला. मला बोलू द्या नाही तर मी चालली मग खाली.
डॉक्टर साहेब आणि ताई समजदार आहेत, ते वरच्यांशी बोलतील आणि उमेदवारी घेणार नाही.
मग
एकदम परफेक्ट, एकदम परफेक्ट बोलला तुम्ही.
साहेब शंभर टक्के दादांशी तुम्ही वैयक्तिक फोन करा.
बरं का?
दादा
एक मिनिट ऐकून घ्या. दोघं समजदार आहेत, ताई आणि डॉक्टर वरच्यांशी बोलतील आणि उमेदवारी घेणार नाही.
मी मी दादा एकदम बरोबर.
बस. हा बस.
दादांना वैयक्तिक फोन करा, भेटा तुम्ही.
यस यस, निश्चित.
शंभर टक्के.
आणि एक गोष्ट सांगतो, एक एक गोष्ट सांगतो, दादा आणि आम्ही एक आहोत, एक राहू, एक राहणार.
आमचं
आपण सर्व एक राहणार.
एक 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 मिनिट. दुसरी गोष्ट, आमच्या मैत्रीमध्ये भावापेक्षा जवळचं आमचा विशेष ग्रुप आहे, विशेष ग्रुप आहे आमचा, आला का लक्षात?
काही झालं
आणि आमचे आमच्या पोरं नाही, एक एक मिनिट मला मला बोलू द्या, मला बोलू द्या, मला बोलू.
आता तुमचं दुःख नाही, पण का सुख आज
दोन मिनिटं आहे, थांबा.
आमच्या मुलांमध्ये सुद्धा मैत्री आहे.
दादांच्या मागच्या उमेदवारीच्या आम्ही होतोच प्रचाराला.
एक गोष्ट लक्षात ठेवा, मुलांमध्ये मैत्री आहे आमच्या, आमच्या परिवारामध्ये मैत्री आहे. म्हणजे त्यांची मिसेस असेल, माझी मिसेस असेल, आमची एक वेगळी मैत्री आहे, पक्षापलीकडे आमची मैत्री आहे.
आम्ही कायम बरोबर आहोत, दादा पण आहे, ते जिल्हाध्यक्ष आहे.
पक्षाने आमच्या दोघांना एक एक गोष्ट एक गोष्ट लक्षात ठेवा, पक्षाने आमच्या आपल्याला हे दिलं, हे देऊ नये याच्यासाठी गेल्या आठवड्याभर आम्ही नाही सांगितलं. रात्री मी दादांना कायम बोललो की दादा तुम्ही मुंबई दिल्ली गाठा, ही जबरदस्ती आमच्यावर होते, आमच्यावर जबरदस्ती लादू नका, शोभाला बळजबरी उमेदवार करताय. फक्त ठीक आहे, आता जे झालं पक्षाचं याचा आपण निश्चित बघू.